पुण्यामध्ये सध्या GB syndrome, गुलियन-बॅरे सिंड्रोमचं प्रमाण किंवा गियाबॅरे सिंड्रोमचं प्रमाण हे खूप जास्त वाढतं. आता हा साथीचा रोग आहे का, कोविडसारखा हा पसरणार का, किंवा हा मुळात काय आहे? कारण ह्याचं आपण नाव फारसं कधी ह्याच्या आधी ऐकलेलं नाहीये. मग हा कुठून बाहेरून आलेला रोग आहे का, आणि हा कसा पसरतो, याचा अटकाव कसा टाळायचा आणि ह्याच्यावर ट्रीटमेंट काय करता येईल, प्रिव्हेंटिव्ह सुद्धा आणि क्युरेटिव्ह सुद्धा, याबद्दल सायंटिफिक दृष्ट्या योग्य ज्ञान घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या, Vedology स्पेशालिटी क्लिनिकमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सो हा जो GB syndrome आहे त्याचे जे अधिकृत आकडे आहेत WHOचे ते सध्या बघूया. 1 लाख लोकांमध्ये एका व्यक्तीला हा होण्याची शक्यता असते. म्हणजे हा अतिशय रेअर डिसीज आहे किंवा खूप जास्त पाहिला जाणारा डिसीज नाहीये, कॉमन नाहीये. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एका बॅक्टेरियामुळे होण्याची शक्यताही जास्त असते. या बॅक्टेरियाचं नाव काय आहे, तर ह्या बॅक्टेरियाचं नाव आहे कॅम्पेलोबॅक्टर जेजुनाय. आता हा मुळात बॅक्टेरिया कुठे होतो, तर कसा होतो, तर दूषित अन्न आणि दूषित पाणी, म्हणजे आपल्या जर फूड पॉयझनिंग सारखे घटक किंवा चुकीचं शिळं अन्न खाल्लं असेल तर त्यामुळे किंवा खराब पाण्यामुळे हे फूड पॉयझनिंग सारखे सिमटम्स म्हणजे डायरिया, उलटी होणं, लूज मोशन्स होणं, ताप सर्दी खोकला येणं यासारखे सिमटम्स पहिल्यांदा तयार होतात. त्या सिमटम्स नंतर 7 ते 14 दिवसांमध्ये GB syndrome होण्याचा धोका असतो. आता हा जो GB syndrome आहे म्हणजे कॅम्पेलोबॅक्टर जेजुनाय ज्यांना होतो त्या सगळ्यांना GB syndrome होईलच असं नाही. तर त्यात सुद्धा जर 10,000 लोकांना कॅम्पेलोबॅक्टर जेजुनायचं ऍक्टिव्ह इन्फेक्शन असेल तर त्यातल्या 3 लोकांना फक्त GB syndrome होण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे मुळातच या सिंड्रोमला असं खूप घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. एक मध्ये मी लेख वाचला होता, त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की मुंबईमध्ये KEM हॉस्पिटलमध्ये दर पावसाळ्यात GB सिंड्रोमचे अनेक रुग्ण हे भरती होत असतात. त्यामुळे असं नाहीये की हा नवीन आजार आहे. फक्त येस, हा जो वाढतोय एवढा तो वॅक्सिनमुळे वाढतोय का, तर अजिबात नाही. कारण वॅक्सिनमुळे जर तो वाढत असता तर जेव्हा आपण वॅक्सिन घेतलं त्याच्यानंतरच आपल्याला 4 ते 8 आठवड्यामध्ये त्याचे सिमटम्स हे दिसले असते. मग आपण मागे बघितलं होतं की पुण्यामध्ये खूप जास्त पाणी कंटॅमिनेट होत आहे. अनेक त्याला कारणं आहेत किंवा जे सांडपाणी आहे त्याची योग्य प्रक्रिया न करता ते धरणांमध्ये सोडलं जात आहे. आणि काही दिवसांपूर्वी तुम्ही जर ही बातमी वाचली असेल तर पुण्यामध्ये काही मासे हे मृत आढळून आले आणि ते पाण्यावर तरंगताना दिसले. सो हे इंडिकेट करतंय की काहीतरी घाण पाणी किंवा घाण पाण्याच्या स्रोतामुळे हे इन्फेक्शन इतकं पसरत आहे.
मग त्यामुळे ज्यांना कॅम्पेलोबॅक्टर जेजुनाय होतोय त्यांना मुळात पहिल्यांदा ही लक्षणं दिसणार आहेत की त्यांना फूड पॉयझनिंग सारखे काहीतरी प्रॉब्लेम्स असणार आहेत आणि त्यानंतर 7 ते 14 दिवसांनी हा GB syndrome होणार आहे. त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यानंतरच मुळात औषधं वेळेवर घेणं, योग्य प्रकारे औषधं घेणं, या बॅक्टेरियाला सिव्हिअरिटीकडे जाऊ न देणं ही एक प्रकारे की आहे ह्या आजाराविरुद्ध लढण्याची किंवा हा आजारच होऊ न देण्याची. दुसरं आपण असं करू शकतो की जर आपण आपली प्रतिकारशक्ती चांगली ठेवली किंवा जर आपण आपल्याला ते इन्फेक्शनच होऊ दिलं नाही तरी सुद्धा आपण हा GB syndrome नक्की टाळू शकतो. मग आता GB syndrome आहे काय? तर हा जो सिंड्रोम आहे याच्यामध्ये काय होतं की त्या बॅक्टेरियामुळे काही दिवसांनी आपल्या शरीरामध्ये आपल्याच ज्या मिलिटरी सेल्स आहेत त्या मिलिटरी सेल्स या आपल्याच काय म्हणूया आपल्याच शरीराला शत्रू समजायला लागतात आणि त्यामुळे त्या आपल्याच शरीरावर अत्यंत जोमाने अटॅक करतात आणि त्याला म्हणायचं ऑटो इम्युन डिसीज, म्हणजे स्वतःचीच इम्युनिटी स्वतःच्याच अगेन्स्ट काम करते. मग अशा वेळेला काय होतंय की अशा वेळेला आपले जे नर्व आहेत, दोन प्रकारचे नर्व आहेत ना, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम म्हणजे जी आपल्या हातात नाहीये, जसं अनैच्छिक क्रिया आहेत म्हणजे श्वासोच्छ्वास चालतोय किंवा हार्टबीट चालतात, आणि ऐच्छिक क्रिया आहे म्हणजे मी हात लावतीये, हात पुढे नेतीये, हात मागे घेतीये. सो या ज्या दोन्ही नर्वस सिस्टीम्स आहेत तर त्याचे जे न्यूरॉन्स आहेत त्या न्यूरॉन्सला त्याची जी शीथ असते मग त्याच्यावरचं जे कव्हरिंग किंवा आवरण असतं त्या आवरणावरती इन्फ्लमेशन किंवा सूज तयार होते आणि त्यामुळे सिमटम्स हे दिसायला लागतात. मग कसे दिसतात सिमटम्स? तर सुरुवात ही मोस्टली पायांपासून होते, म्हणजे पायाच्या बोटांना मुंग्या येणं, पायाची बोटं बधीर होणं, पायाखाली गादी ठेवल्यासारखं वाटणं हे इनिशियल सिमटम्स असू शकतात. आणि हे सिमटम्स फक्त GB सिंड्रोम्सचेच असतील असं नाही, तर हे सिमटम्स मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सीचे पण असतात, डायबिटीसच्या पेशंटमध्ये पण असतात. त्यामुळे असे सिमटम्स आल्यावरही लगेच घाबरून जायचं नाहीये. पण हे जर सिमटम्स वाढत असतील, पायापासून वरती जर पुढच्या अंगावर म्हणजे पायापासून मग हात, हाताची बोटं, श्वास घ्यायला त्रास होणं, हे जर सिमटम्स दिसत असतील तर मात्र आपल्याला लगेच डॉक्टरांकडे जायचं आहे. आता काय काय होतं तर जसं मी म्हटलं की आधी पायापासून सुरुवात होते, मग हाताची बोटं सुद्धा इन्व्हॉल्व्ह होतात, हात सुद्धा इन्व्हॉल्व्ह होतात, अशक्तपणा येतो, काही काम करू नये असं वाटतं, पायात गोळे येण्यासारखे सिमटम्स असतात, थकल्यासारखं, त्याला मलेज हा शब्द आहे, तसे सगळे सिमटम्स असतात. त्याच्यानंतर जे मी म्हटलं की ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम आहे म्हणजे जे आपल्या हातात नाही आहेत अशा गोष्टी सुद्धा अफेक्ट होण्याची शक्यता असते. जसं की आपला हार्ट रेट आहे, आपलं ऑक्सिजन म्हणजे श्वासोच्छवास आहे, या गोष्टी सुद्धा हॅम्पर होऊ शकतात आणि ह्याच वेळेला हा आजार थोडासा सिव्हिअरिटीकडे जाण्याची शक्यता सुद्धा असते.
आणि म्हणूनच असे काही सिमटम्स असतील तर लगेच डॉक्टरांकडे जाणं हीच त्यासाठी की आहे. हे सिमटम्स थोडेफार पॅरालिसिस सारखे पण दिसतात, कारण हातापायांचा विकनेस, हातपाय काम करत नाहीयेत, हातापायांना सेन्सेशन नाहीये, हे साधारण पॅरालिसिस सारखे पण सिमटम्स आहेत. पण आता आपण बघतोय की एका पर्टिक्युलर भागात ते आहेत, त्यामुळे असे सिमटम्स अगदी अबाल वृद्धांपासून सगळ्यांना होऊ शकतात. मग असे सिमटम्स दिसायला लागल्यावर काय करायचं, तर लगेच हॉस्पिटलमध्ये भरती व्हायचं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर दोन प्रकारच्या टेस्ट केल्या जातात. एक म्हणजे आपल्या नर्व पाठीतलं जे पाणी आहे ते काढलं जातं आणि चेक केलं जातं, आणि दुसरं आहे त्याला म्हणतात नर्व कंडक्शन टेस्ट. या दोन केसेस इन्व्हेस्टिगेशन्सद्वारे हे कन्फर्म होतं की आपल्याला GB syndrome आहे की नाही. पण हे कन्फर्म व्हायच्या आधीच क्लिनिकली सुद्धा तुमचे सिमटम्स बघून न्यूरोलॉजिस्ट हे कन्फर्म करू शकतात की हे नक्की काय आहे. आणि जेव्हा जितके तुम्ही लवकर हॉस्पिटलाइज व्हाल तितक्या लवकर तुम्हाला IVIG म्हणजे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोब्युलिन दिलं जातं आणि त्या इम्युनोग्लोब्युलिननी आजाराची जी काय म्हणूया क्षमता असते किंवा जो आजाराचा थ्रेशोल्ड वाढलेला असतो तो विदिन 1 डे म्हणजे 24 आवर्समध्ये आटोक्यात येतो. म्हणजे योग्य प्रकारे डायग्नोसिस केलं, घाबरून न जाता योग्य प्रकारे आपण लवकरात लवकर मेडिकल हेल्प घेतली तर हा आजार पटकन बरा होऊ शकतो. दुसरं असं की ह्या आजारांमध्ये डेथ रेट हा फार कमी आहे, म्हणजे आजार झाल्यानंतर त्यातनं इलनेस म्हणजे काहीतरी क्रिटिकल इलनेस किंवा मरण याची शक्यता फार कमी आहे. पण हा आजार बरं व्हायला लागणारा वेळ हा प्रत्येक माणसानुसार वेगवेगळा असू शकतो. पण साधारणतः 2 महिने ते 6 महिन्यामध्ये हा आजार पूर्णपणे बरा सुद्धा होतो. मग पुण्यात असं काय चाललंय, का इतका हाहाकार माजलाय? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं अज्ञान, भीती की का हे सगळं होतंय आपल्याला माहितीच नव्हतं, पण आता हे आपल्याला माहिती आहे. दुसरं असं, हे सगळे सिमटम्स आल्यानंतर, हॉस्पिटलाइज झाल्यानंतर या IVIGचा खर्च जो आहे हा खूप आहे. साधारण 3 ते 3.5 लाखापर्यंत हा जाऊ शकतो. मग अशा वेळेला आपल्याकडे तेवढे पैसे नसतात किंवा आपल्याकडे ती भीती असते की एवढा मेडिकल एक्सपेन्स आपण कुठून उभा करणार. पण त्यासाठी आता घाबरण्याचं कारण नाही, कारण पुण्यामध्ये ह्या सगळ्या IVIGs ज्या आहेत या फ्री ऑफ कॉस्ट केलेल्या आहेत, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात तर. सो हे एक आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे होऊच नाही म्हणून काय करायचं, तर हे होऊच नाही म्हणून ऑब्व्हियसली स्वच्छता बाळगायची, बाहेरचं खाणं आणि बाहेरचं पाणी हे काही दिवस पूर्ण टाळायचं. कॅम्पेलोबॅक्टर जेजुनाय हा पोल्ट्री म्हणजे चिकनमधनं पण होतो असं दिसतंय, त्यामुळे बाहेरचं उघड्यावरचं चिकन आणि इनफॅक्ट चिकनच म्हणजे घरात सुद्धा चिकन आणून शिजवून खाणं हे काही दिवसासाठी जर आपण पूर्णपणे टाळलं, बंद केलं तर हा GB syndrome होणारच नाहीये.
आणि आयुर्वेदिक काही नुसखे की जे होऊच नाही आपल्याला म्हणून आपण काय करू शकतो. सो आयुर्वेदामध्ये इम्युनिटी किंवा आपले जे व्याधिक्षमत्व आहे त्यांनी योग्य प्रकारे चालायचं असेल, योग्य प्रकारे काम करायचं असेल तर त्याच्यासाठी वाताची गतीसुद्धा नॉर्मल लागते. आणि त्याकरता आपली काही औषधं जसं की रसायन चूर्ण आहे, बृहत्वात चिंतामणीसारखी औषधं आहेत, ही या आजारामध्ये आजार होण्याआधी प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण आणि आजार झाल्यानंतर तो आजार पटकन आटोक्यात यावा म्हणून पण आपण उपयोगात आणू शकतो. ऑल इन ऑल सांगायचं झालं तर हा आजार वॅक्सिनेशनमुळे नाही, हा कोविडसारखा पसरणार नाही, हा संसर्गजन्य नाही, पण हा आजार झाला तर जितकी लवकर तुम्ही ट्रीटमेंट कराल तितकं लवकर बरं होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे घाबरून जाण्यासारखं सुद्धा काहीच नाही. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, आपल्याला काळजी घ्यायची आहे, काळजी करायची नाही. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, अशाच सायंटिफिक बेस असलेल्या व्हिडिओसाठी Vedology स्पेशालिटी क्लिनिकला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.